मागील 2 महिन्यांपासून देवेंद्र फडणवीस सरकारकडून कर्जमाफीची घोषणा झाली, परंतु आजपर्यंत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही. सातत्याने आसमानी प्रकोपाचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे. यामुळे आजची शेती कोलमडून पडण्याच्या मार्गावर आहे. लहरी आणि अनियमित पाऊस याचा तर अभिशापच राज्यातील शेतकऱ्यांना लागला आहे. राज्य सरकारच्या कर्जमाफीचा बिगुल वाजल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता, परंतु 2 महिने उलटूनही कर्जमाफी झाली नाही, जेणेकरून पुन्हा शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. सरकारच्या कर्जमाफी जे निकष आहेत त्यामुळे अनेक शेतकरी निराशीन झाले आहेत. काँग्रेसने आज रोजी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून ही उपक्रम धामणगाव बढे ग्रामपंचायत येथे राबवण्यात आली. हजारो शेतकऱ्यांकडून माझी कर्जमाफी झाली नाही असे फॉर्म भरून घेण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपसरपंच अफसर शेख होते, तर कार्यक्रम राबवण्यात धामणगाव बढे ग्रामपंचायत सरपंच पती व काँग्रेसचे युवा नेते गणेश सिंग राजपूत, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अनिल खाकरे, विजयसिंग राजपूत व कृष्णा भोरे, तसेच ग्रामपंचायत सदस्य किशोर काका मोदे, युवराज महाजन, रियाज पटेल, आरिफ खान, बाळू बोंडे यांसह अनेक युवा कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
देवेंद्रजी फडणवीस यांनी जे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जे नागवण्याचं काम या शेतकऱ्यांचं चालू केलेलं आहे, त्या शेतकऱ्यांच्या मार्फत ही जी फसवी कर्जमाफी आहे ही उघडं पाडण्यासाठी आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं धामणगाव बढे येथे जे माझी कर्जमाफी झाली नाही या निमित्त तो कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमात सर्व शेतकऱ्यांनी आपल्या समस्या सांगितल्या आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत. आज जे ऑनलाईन अर्ज या शासनाने जो अर्ज केला आहे, शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्जाची पूर्ण माहिती नाही आहे. त्या अर्जामध्ये जे कॉलम आहेत ते कॉलमसुद्धा नागवण्याचाच एक प्रकार आहे. म्हणजे या शासनाने जे ठरवलं आहे की बुवा या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायचंच नाही, यांच्या अंगातलं रक्त जेवढं शोषता येईल तेवढं शोषायचं, हा एकमेव उद्देश या शासनाने केलेला आहे आणि ते करत आहे. त्यामुळे त्यांची ती झोप उडवण्यासाठी आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर जे आंदोलन सर्व अर्ज भरण्यात येत आहे, हे अर्ज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना अशोकरावजी चव्हाण यांच्या मार्फत विधानसभेच्या अधिवेशनात देण्यात येणार आहेत.